ती पंढरीची वाट, वारकरी घेती मुखी माऊलीचे नाव. पावले चालती पंढरीची वाट, वारकरी घेती मुखी माऊलीचे नाव. देवाची पुण्याई आहे आम्हावरी, न चुकता करी तो जन्माची वारी. चालली
रामकृष्णहरी. मी डॉक्टर प्रिया गणेश राऊत, गोतंडी या दे गावातून सेवा देत आहे. आम्ही शेळगाव पी एस सी अंडर येतो. ह्या या ठिकाणी जे वारकरी येतात ते जास्त करून गुडघे दुखतात, पाय दुखतात, अशा तक्रारी असतात त्यांच्या. त्या त्यांना आम्ही डायक्लोजेल किंवा पेन किलर वगैरे गोळ्या देतो. पुन्हा कोणाला पित्ताचा त्रास असतो, कुणाला थकवा वगैरे जाणवतो, ह्या ह्या सर्वांवर मोफत उपचार केले जातात इथं. आणि गाव वारकऱ्यांची सेवा करून त्यांच्यासोबत असं भक्तिमय होऊन खूप छान वाटतं.
चालली दिंडी चालली, विठुरायाच्या नगरी चालली.
रामकृष्णहरी. मी पठाणकी आहे. गोतंडी गोतंडी उपकेंद्र अंतर्गत इथं आमचं औषध वाटप केंद्र चालू असतो. प्रत्येक वर्षी आज मी चार वर्ष झाले ही सेवा करते आणि इतकं भक्तिमय वातावरण या ठिकाणी असतं. कुणालाही असं कंटाळा येत नाही. म- मनोभावे स- सर्व आम्ही कर्मचारी वारकऱ्यांची सेवा करतो. खूप गुडघेदुखी, पायदुखी, सर्दी, खोकला, अंगदुखी, अ, उलट्या, जुलाबने खूप पेशंट ग्रस्त असतात. त्यांचे उपचार अगदी मोफतपणे केले जातात.
जर हरिनामाचा भिडला गगनी, ध्वज पताका सजल्या समंती, टाळांचा नाद करी टाळ करी. हो वारीचा सोहळा रंगला रिंगणी, पावन.